नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये भावनांचा मोठा संघर्ष पाहायला मिळाला. रमा आणि अक्षय दोघेही अस्वस्थ आहेत. रात्री उशिरा रमा अक्षयला फोन करते. दोघांनाही झोप लागत नाहीये हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतं. रमा अक्षयला भेटून महत्त्वाचं काहीतरी सांगायचं ठरवते, पण फोनवर काहीही न बोलता भेटीतच सगळं सांगायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी अक्षय रमाला भेटायला निघतो. त्याला आशा असते की आज रमा तिच्या मनातलं सत्य अखेर बोलूनच टाकेल. दुसरीकडे रमा साईसोबत गाडीत असते. ती फारच शांत असते, पण तिच्या मनात प्रचंड गोंधळ सुरू असतो. साईला जाणवतं की रमा काहीतरी मोठा निर्णय घेणार आहे. तेव्हा रमा साईला सांगते की ती अक्षयला कायमचा निरोप द्यायला चालली आहे. साई तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण रमा ठाम असते. तिला अक्षयला सत्य सांगून नात्याला क्लोजर द्यायचा असतो. अक्षय आणि रमा भेटतात, पण अक्षयचा हलकाफुलका मिश्किल स्वभाव रमाला अजूनच चिडवतो. रमा गंभीर बोलायला आलेली असते, तर अक्षय मात्र जुन्या आठवणी, मजा आणि भावनांमध्ये अडकलेला असतो. त्याला थेट विचारते की त्याचं स्वरावर प्रेम आहे का? अक्षय मनापासून कबूल करतो की त्याला स्वरावरती खूप प्रेम आहे आणि ते प्रेम तो गमवू इच्छित नाही. हे ऐकून रमा आणखी तुटते. त्याचवेळी रमाच्या नजरेस एक धक्कादायक दृश्य पडतं. स्वरा एका अनोळखी मुलासोबत खूप जवळून बोलताना दिसते. दोघांमधील वागणं संशयास्पद असतं. रमा समजून जाते की स्वरा अक्षयशी प्रामाणिक नाही. पण तरीही रमा अक्षयला ते सत्य सांगत नाही. उलट ती मुद्दाम अक्षयला मिठी मारते, जेणेकरून स्वरा किंवा कुणालाही संशय येऊ नये. रमा मनात ठरवते की अक्षयला आता सत्य कळालं तर तो पूर्णपणे तुटून जाईल आणि तो त्रास सहन करू शकत नाही. पुढे रमा अक्षयच्या घरच्यांना थेट सांगते की स्वराचं बाहेर कुणासोबत तरी अफेअर आहे. हे ऐकून घरात खळबळ उडते. शशिकांत आणि अक्षय घाबरतात, कारण जर रमा आणि स्वरा समोरासमोर आल्या तर सगळं सत्य उघड होईल आणि त्यांचा प्लॅन परत मोडून जाईल. आता अक्षय आणि शशिकांत ठरवतात की रमाच्या आधी त्यांनी स्वराला गाठायला हवं आणि परिस्थिती आपल्या बाजूने वळवायला हवी.